रामकृष्ण हरी मंडळी, आपणा सर्वांचं माझं नामगान या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत दसरा का साजरा केला जातो आणि रावण दहनाचा उत्सव कसा सुरू झाला. दसरा हा एक सण फक्त आनंदाचा नाही, तर तो ज्ञान आणि धर्माचे प्रतीक आहे. हिंदू पुराणानुसार रावण हा एक अत्याचारी राजा होता. त्या त्याने सीतेला अपहरण केले आणि रामाने त्याला दहा दिवसाच्या लढाईनंतर मारले. त्यामुळे दसरा हा सत्यावर धर्माचा विजय साजरा करण्याचा दिन बनला आहे. रावण दहन हा दसऱ्यासारखा दसऱ्याचा मुख्य भाग आहे. रावणाची पुतळी उभारली जाते. दसऱ्याच्या दिवशी रावणाची पुतळी उभारली जाते आणि त्यात विस्फोटक दारुगोळे वापर करून तो जाळला जातो. हा विधी आपल्याला हे शिकवतो की अधर्माला कितीही सामर्थ्य असेल तरी शेवटी सत्याचा आणि धर्मा धर्मच जिंकतात. दसरा म्हणजे फक्त रावण जाळणे नाही, तर सत्य, धर्म आणि एकात्मतेचा उत्सव आहे. धर्माचा तो विजय, धर्माचा तो विजय, रावण जाळला आज. धर्माचा तो विजय, रावण जाळला आज. सत्याचा प्रकाश जळे, सत्याचा प्रकाश जळे, अंधा नेले दूर भास, अंधा नेले दूर भास. राम रामाच्या चरणी भक्ती, रामाच्या चरणी भक्ती, फुललो ती भान, फुलो ती भान. दसऱ्याचा हा उत्सव, दसऱ्याचा हा उत्सव घेऊन येतो आनंद समान. रावण जाळला सत्य जिंकले, रावण जाळला सत्य जिंकले, रामाच्या चरणी भक्ती फुलले. रावण जाळला सत्य जिंकले, रामाच्या चरणी भक्त फुलले. धन्यवाद. आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आज गोंधळाला ये, आज गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये. गोंधळ मांडला गंभे गोंधळाला ये. उद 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 उद.
गळ्यात घालून कवड्याची माळ, पायात वाकिली चाळ. गळ्यात घालून कवड्याची माळ, पायात वाकिली चाळ. हातात परडी तुला गावडी वाजवितो संबळ. हातात परडी तुला गावडी वाजवितो संबळ. धगधग त्या ज्वालेतून आली तूच जगन्नाथा. भक्ती दाटून येते आई नाव तुझे घेता. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये. गोंधळ मांडला गंबे गोंधळाला ये. उद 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 उद. अग चौक भरीला माणिक मोती मंडप आकाशाचा. हात जोडून कर्ण भाकतो उधार करणावाचा. अधर्म निर्दाळुनी धर्म हा आई तूच रक्षिला. अधर्म निर्वाळुनी धर्म हा आई तूच रक्षिला. महिषासुर मर्दिनी पुन्हा हा दैत्य इथे मातला. महिषासुर मर्दिनी पुन्हा हा दैत्य इथे मातला. आज आमावरी संकटभारी धावत ये लवकरी. आज आमावरी संकटभारी धावत ये लवकरी. अग गोंधळाला ये, गोंधळ मांडला अंबे गोंधळाला ये. अंबाबाईचा उद उद. गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये. गोंधळ मांडला गंबे गोंधळाला ये. बोल भवानी मातेचा उद उद. सप्तशृंगी मातेचा उद उद. आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला. गाद महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये. गोंधळ मांडला गांबे गोंधळाला ये. उद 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 उद. धन्यवाद.